वणी मुळाना रस्त्याचे तीन तेरा नऊ बारा झाले असून चिखलातून वाहन चालकांना वाहनं चालवावी लागत आहेत, तर पायी चालणाऱ्या विद्यार्थ्यांचं हाल होत आहेत. वणी मुळाना रस्ता विशेषतः लक्ष्मी चित्रपटगृह ते पाटापर्यंतच्या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. त्यापुढील रस्त्याबाबतही आनंदी आनंदच असून या मार्गावर K R high school, Santaji English medium school असून शेकडो विद्यार्थ्यांना शाळेत ये जा या मार्गावरनं करावी लागते. त्याचबरोबर विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांच्या वसतिगृहही याच ठिकाणच्या मार्गावर असून महाविद्यालयीन आणि संगणकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी यावरूनच पायी मार्गक्रमण करतात. त्याचबरोबर शेतमजूर, शेतकरी, दूध आणि भाजीपाला विक्रेते आणि व्यावसायिक यांची वर्दळ वणीला येण्यासाठी असते. मात्र या रस्त्याची पुरती वाट लागली असून वाहनं घसरणं, अपघात होत आहेत. या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागतीये. तर त्याचबरोबर मार्कंडेय पर्वतावर मार्कंडेय ऋषींच्या दर्शनासाठी जाणारे भाविक याच मार्गानं वापर करतात. या ठिकाणाहून पायी चालणं देखील अवघड झालंय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.